मित्रांनो नमस्कार. आज आहे 1 मार्च आणि दुपारचे साधारणतः 12 वाजत आहेत. आजपासून राज्यातील वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आज संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत आणि विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तर काही जिल्ह्यांना मुसळधार पावसासह आणि वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा हा महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान या ठिकाणी होऊ लागलेला आहे आणि याच्याच परिणामस्वरूप जे किनारपट्टीलगत भागादरम्यानचे जेवढा पण प्रदेश आहे, सोबतच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आणि याच्याच सोबत तयार झालेला कमी दाब क्षेत्राचा जो परिसर आहे, म्हणजेच महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये या ठिकाणी कमी दाब क्षेत्राची निर्मिती देखील झालेली आहे आणि याच्याच परिणामस्वरूप विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता राहणार आहे. आणि सविस्तररित्या बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच जळगावच्या आसपासच्या भागात या ठिकाणी पाचोरा, कन्नड, सिल्लोड, चिखली, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आज आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो, खास करून संध्याकाळनंतर. त्यानंतर धुळे आहे, मालेगाव आहे, मनमाड, साक्री, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे आणि वादळी वारे आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, जामखेड, बीड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर या परिसरामध्ये देखील वारे वाहण्याची शक्यता आहे. तर काही प्रदेशामध्ये या ठिकाणी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी माजलगाव आहे, सैलू आहे, बीड, परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, बसवकल्याण, पेठ, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, बार्शी, पंढरपूर हा जेवढा पण मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासोबत आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे इंदिया आहे, वैजापूर आहे, जत आहे, त्यानंतर सांगली, रायबाग, जामखांडी आणि सोबतच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच निपणी, रायबाग, गोकाक, कोडोली या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार वारे वाहण्याची शक्यता आपल्याला संध्याकाळच्या नंतर बघायला मिळू शकते. तर काही प्रदेशामध्ये मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
त्यानंतर कराड, विटा, वडूज, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान किंवा संध्याकाळनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा मध्यभागात जर बघितलं तर गोरेगाव आहे, त्यानंतर सातारा, चिपळूण या परिसरामध्ये देखील वारे वाहण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी म्हणजेच एक दोन ठिकाणी या परिसरामध्ये पावसाची शक्यता राहू शकते. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली, खोपोली, खेड आणि जुन्नर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत आपल्याला संध्याकाळच्या नंतर बघायला मिळतील. त्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी वाशिम आहे, नांदेड, वाघला, हिंगोली, पुसद, उमरखेड, लोणार आहे, चिखली, खामगाव, अकोला, कारंजा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे, खास करून संध्याकाळनंतर. त्यानंतर अमरावती, अचलपूर आहे, त्यानंतर आर्वी आहे, वरुड आहे, त्यानंतर कोंढाली आहे, वर्धा, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत आपल्याला संध्याकाळनंतर म्हणजेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळत आहे. दिवसा या परिसरामध्ये वातावरण हे म्हणजेच कोरडे राहणार आहे आणि संध्याकाळच्या नंतर या भागात वातावरणात मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल आणि बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. तर काही प्रदेशामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर नागपूर आहे, कोंढाली आहे, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, ताडोबा आणि देसाईगंज या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला वादळी वाऱ्यासोबत हलक्या स्वरूपाचा पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. पण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या परिसरामध्ये हवामान कोरडे राहील, परंतु संध्याकाळच्या नंतर या प्रदेशामध्ये देखील या ठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता बघायला मिळत आहे. याचसोबत चंद्रपूर, गडचिरोली या भागात देखील रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान वादळी वाऱ्यासोबत हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 1 मार्च दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.